कसली आहे, काय आहे? मला एक गाय पाहिजे आहे.
बर.
चांगली जातीवंत पाहिजे आहे, दुधाला पाहिजे भरपूर.
बर. बर.
माझ्याकडे मी होते, माझ्याकडे एक दोन तीन, मी ते दिल्यात. मी एक त्रिकुंडीच्या राजाची पैदास आहे, बारका दोन महिन्याचं पिल्लं आहे.
बर.
त्याला काय अजून निर्जीवच असल्यासारखं, गाईला दूध नव्हतं अजिबात, एक थेंब गाईला दूध नव्हतं.
बर.
मग ती गाय दिली आहे मी.
हा.
ते पिल्लं तेवढं ठेवून घेतलेलं आहे.
हा.
म्हणजे तुमची मी प मुलाखत ऐकली आता आणि ते त्यांचा फोन नंबर किंवा तुम्ही गाय बघितलाय का ते?
ते देणार आहेत म्हणले का गाय त्याने?
तुम्हाला सांगितलं ना, येऊन बघा, तीन महिन्याचे गाभण आहे म्हणून.
हा हा, ती दिली गाय त्यांनी.
दिली काय?
हो दिली, तरी पण मी कळवतो अजून कोण देणार असेल तर कोणाची.
बघा, मला चांगले याची पाहिजे गाय, दुधाला पाहिजे जरा अशी पाहिजे.
मग याच्या याच्या अगोदर कुठं प्रयत्न केलता का गाईसाठी, फोन केलता का कोणाला?
नाही नाही, इथल्या इथेच आम्ही गावातल्या गावातच सांगितलं होतं, पण त्यांच्याकडे अजून काय होकार आलेला नाही आहे.
बर.
मग आता ते तुमची मग रेकॉर्डिंग बघितलं मी, नंतर म्हटलं तुम्हाला फोन लावूया.
बर. काय वाटलं ऐकून बघून?
तुमचे व्हिडिओ सगळे भारी आहेत.
भारी आहेत.
हो, एकदम एक नंबर आहेत.
काय चुकत असलं तरी कळवत पण चला.
अहो, तुमच्यासारखा माणूस चुकल असं शक्यच नाही.
बर बर.
एकदम एक नंबर तुमचे सगळी मुलाखत एकदम भारी देत आहे तुम्ही.
होय खरं, पण आपली गाठभेट नसताना तुम्ही एखाद्या माणसाला प्रतिसाद देताय की तुम्ही चांगलं काम करताय, भारी आहात.
अहो, चांगलं म्हणजे एकदम तुम्ही समजूत समजावून सांगता तुम्ही सगळ्या गोष्टी.
बर बर बर.
जे इतके वर्ष तुम्ही शेतीत काम करणाऱ्याला जे अनुभव नसतो ते लगेच तुम्ही फॉल्ट दाखवून देताय हो.
बर. बर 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 हा.
हा, म्हणून तुमचे सगळे व्हिडिओ मग बघत आलो.
म्हणजे फॉल्ट दाखवून देणारा पाहिजे.
होय, पाहिजे पाहिजे.
बर बर.
होय
आणि फॉल्ट दाखवून देणाराच अगोदरच अनुभवी लागतो मग.
होय होय. आणि समजून घेणारा बी पाहिजे हो.
नाहीतर मग आज कुणी कोणाला कुणी कोणाला नावं ठेवायला बसले ते सगळे.
होय.
आता तुमचं वय काय आता सध्या?
माझं वय आता बघा एकसष्ट आहे.
बर बर. आणि
आता तसं बघायला गेलं तर तुमचा ॲड्रेस कुठं आला म्हणायचा?
मंगळवेढा तालुका.
मंगळवेढा आहे.
हो.
हां.
आणि शिक्षण तुमचं दादा?
माझं शिक्षण जास्त नाही आहे, दुसरी आहे.
बर बर. आणि शेतीच करताय का?
शेती नाही आहे आमचं, मी इचलकरंजीत आहे.
बर.
मग ते इचलकरंजीत आम्ही दुसऱ्या गावावरून येऊन इथं आता कायमच्या स्थानिकच इथं झालो आहे.
बर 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 हा.
ते आता एक साधा बारका का कारखाना आहे इथं. ते कारखान्यावर तिथं आमचे पोरं कारखाना सांभाळतात आणि एक ते बांधायपुरती जागा आहे म्हणून आपलं एक टाइमपाससाठी मी गाय घेतली होती.
हा हा. बर.
आता एक दोन तीन येतं झाली, ती आता देऊन टाकली.
हा.
त्याला दूधच नव्हतं त्याला म्हणून.
बर बर बर. हा हा.
मग आता ते काय ती सवय लागल्या त्यामुळं करमत नाही.
हा हा हा.
म्हणून आम्हाला गाय पाहिजे आहे दुधाचे. मग जरा दूध जास्तीची पाहिजे गाय.
बर बर बर. हा.
तेवढं जरा ते कोणाला द्यायची असली का नाही तर मला जरा कन्फर्म करा की.
चालतंय चालतंय. आणि तुम्हाला जर वेळ असेलच
बरं.
आणि तुम्हाला खरंच माझं पटलं असेल किंवा माझं काम आवडलं असेल किंवा बाबा ह्या माणसाकडून एखादं काम घडू शकते असं वाटत असेल
हां.
तर म्हणजे कसं आहे, चांगल्या कामाला वेळ काढावा माणसाने, हे पहिल्यापासून जुनी माणसं म्हणतात.
हो, बरोबर आहे की.
मग होता होईल तेवढं गाठीबिटी झाल्यानंतर
हां.
किंवा शक्य झाल्यास गाठीबिटी घेऊन त्या कामाला सुरुवात करावी असं एक माझं मत आहे.
होच, बरोबर आहे की.
म्हणजे ज्या गोष्टी सांगायच्या त्या, ज्या गोष्टी बोलायच्या त्या त्या गोष्टी बोलत राहतो, सांगत राहतो.
पण तरीसुद्धा बी काय येण्याला काय अडचण नाही. फक्त तिथे एक बघून ठेवला तर तिथल्या तिथं बरं होईल. म्हणजे आलं की तिकडच्या तिकडं बघता येतील नाही.
बरोबर बरोबर. हा, तुम्हाला जर माझ्याकडूनच घ्यायची असेल किंवा माझ्या मार्फतच घ्यायची असेल तर त्या गोष्टीची चौकशी करून मी ठेवू शकतो.
हो. आमचं वय एवढं झालं आहे पण एवढा अनुभव नाही आहे तेवढी पारख करायला. तेवढं तुमचा एवढा भारी आहे अनुभव.
बर बर. माझं सांगायचं कर्तव्य काय माहिती आहे का दादा,
का.
की आज मोबाईल निघालाय, जाहिराती निघाल्या त्या म्हणून उगाच फोन करायचा आणि परत शंभर जणाला फोन करायचा आणि कोणत्या ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे, कोणाकडून घ्यायचं आहे, कुठं जायचं आहे, ह्याचा थांग पत्ताच ह्या तरुण पिढीला आता नाही सध्या.
होय.
म्हणजे शंभर ठिकाणी चापसत बसल्यानंतर एखादी तरी वस्तू लागल ही एक भावना आहे माणसाची.
होय होय, बरोबर आहे की.
मला सांगा, शंभर गोष्टी चापसत बसण्यापेक्षा वेळ किती जातो त्या गोष्टीला?
म्हणूनच म्हटलं काय आता तुम्हाला एखादं एक दोन बघून ठेवा, मग व्हॉट्सअप करा, म्हणजे मी बघायला येतो.
बर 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 बर.
नुसतं जेवण तिकडं तेवढं लांब चर्चा करून परत यायचं, परत आणि आणायला जायचं, हे बरोबर नाही.
ठीक आहे ठीक आहे, चालतंय चालतंय.
म्हणून बरं बरं, ओके.
तुमच्या मनाचा विचार घेण्याचा जर पक्का झाला असेल तर तुमच्यासाठी मी चौकशा करतो. चौकशी करून फोटो व्हिडिओ जेवढं मला पुरावा पाठवता येते तेवढा पाठवून ठेवतो.
बरं बरं, पण मला जातीवंत गाय पाहिजे हां.
हा, आता हे का बघा, मला जी जातीवंत वाटते, समजा शंभर टक्के चारी बाजूनी एखादी जातीवंत नसते, पण
हो. होय. मग तसली म्हणजे जातीवंत म्हणजे नुसतं आणलं का नाही तुमचं नाव काढ निघायला पाहिजे.
हा हा हा.
हां.
ठीक आहे ठीक आहे, चालतंय.
बरं, ठीक आहे.
मग तुम्हाला दूध महत्वाचं आहे का जातीवंतपणा?
दूध बी पाहिजे की.
बर.
आम्ही काय आहे आता काय आम्हाला कुठं प्रदर्शनाला न्यायचे नाही किंवा काय नाही, फक्त घरी दूध पाहिजे म्हणून.
बर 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 बर
निदान एका टायमाला तीन चार लिटर दूध द्यायला पाहिजे, असे पाहिजेत, असे आहेत की गाई.
ठीक आहे ठीक आहे, चालतंय. जातीवंतपणा आणि दूध ह्या गोष्टी जरा थोड्या दुर्मिळ आहेत त्या, तरी पण प्रयत्न करू आपण.
हा ठीक आहे ठीक आहे.
मग ज्याला जातीवंतपणा कमी आहे समजा, कडकपणा देखणापणा कमी आहे, अशा गायींना सुद्धा दुधाचं प्रमाण जास्त आहे, अशा सुद्धा गोष्टी आहेत.
हां हा दूध पाहिजे जास्त.
हा, मग तुम्हाला जे महत्वाचं आहे, कारण एखादी गाय प्रदर्शनाला न्यायची नाही समजा, पण ती जर बैल
हो होय. आता ह्या वयात काय आम्ही प्रदर्शन करणार.
हा मग बैल लावेल तसं जर वासरू देत असेल तर तिला सुद्धा जातीवंत म्हणायचं.
होय होय.
बरी दिसायला साधी असू द्या,
चालते चालते, काय अडचण नाही.
प्रदर्शनाला न्यायची नाही ना तुम्हाला, दिसायला साधी असू द्या, पण वासरू जर बैल लावल तसं जर साठ सत्तर टक्के वासरू बैलावर टाकत असेल तर त्या गायीला सुद्धा जातीवंत म्हणायचं.
होय होय.
चालेल चालेल, ठीक.
आणि व्हॉट्सअप नंबर माझा दुसरा आहे हा.
बर बर.